पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, आर के न्यूजने आपले सरचे स्वागत. मी पत्रकार सागर इंद्रे, राशिवडे. राशिवडे जिल्हा मतदारसंघातील मतदारांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेऊया. त्यांचं काय मत आहे उमेदवारांच्याबद्दल, त्यांची काय अपेक्षा आहे.
राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आबिटकर प्रकाश आबिटकर साहेबांच्या गटातून अशोक बापूसो पाटील आणि सारिका सुभाष पाटील या दोन उमेदवार उभारले आहेत. तरी सामान्य घरातले असलेल्या या माणसांना सर्व सर्वसामान्य घरातल्या असलेल्या या माणसांना लोकांनी स्वीकारावं, मतदान करावं आणि विकासाचा हा रथ पुढे न्यावा अशा प्रकारची मी सर्वांना विनंती करतो.
या ठिकाणी राशिवडे जिल्हा मतदारसंघात राशिवडेचे चार उमेदवार आहेत आणि त्यामध्ये काय होईल, तुम्हाला काय वाटतंय?
राशिवड्याचे चार जरी उमेदवार असले, बाकीचे तीन जे उमेदवार आहेत ते तुल्यबळ आहेत. एक उमेदवार आहे ते थोडासा कमी आहे, पण इथं जर गटा सरासर विचार करायला गेला तर अशोकाबांचं आता जर काम बघितलं तर बऱ्यापैकी काम आहे. त्याच्यानंतर असणाऱ्या दुसऱ्या मत उमेदवारांचं नाव घेता येणार नाही, पण त्यांनीसुद्धा तोडीस तोड आहेत की इतकी इलेक्शन ही सहजासहजी सोपी होणार नाही, की ही इलेक्शन जी होणार आहे ती पाच पन्नास शंभर मताच्या आसपास निश्चितपणाने प्रकाश आबिटकर साहेबांच्या माध्यमातून अशोक पाटील साहेबांना आणि सारिका सुभाष पाटील यांना गुलाल लावल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.
यामध्ये आता आपल्या राधानगरी मतदारसंघाचे आमदार म्हणजे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी जी कामं केल्यात त्या त्या कामांचा या निवडणुकीत काय फायदा होईल काय?
नक्कीच फायदा होईल. वाडी वस्तीत असेल किंवा समाजापर्यंत असेल तर आबिटकर साहेबांच्या माध्यमातून रस्ते झाले, गटर्स झालेत, मोठमोठ्या प्रकारचे निधी ग्रामपंचायतला आलेत. या सगळ्यांचा सारासार जर विचार केला तर आज आमचा उमेदवार तुल्यबळ आहे इतकं सांगतो. आणि आबिटकर साहेबांचा आशीर्वाद त्यांना मिळाल्यामुळे नक्की ते विजयाचे दावेदार आहेत अशा प्रकारची मला खात्री वाटते.
या निवडणुकीनंतर उमेदवारांच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
उमेदवारांच्याकडनं इतकीच अपेक्षा आहे की सत्तेची हवा डोक्यात न जाता की सामान्य माणसांसाठी तुम्ही जे काम करावं आणि लोकांच्या प्रश्नपत्रिका अडीअडचणी जाणून घ्याव्या, सामान्य लोकांना न्याय देण्याचं काम करावं अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.